बदलापूरमधल्या झालेल्या घटनेच्या संदर्भात ती झालेली घटना ही अमानुष अशा पद्धतीची, खरं त्याचा तर आम्ही सर्वजण त्याचा धिक्कार करतो, निषेध करतो. अशा घटना घडू नयेत म्हणून एक प्रिकॉशन घ्यायचं अशा उद्देशाने आम्ही आज लोणंद पोलीस स्टेशनला आलेलो आहोत की जेणेकरून इथल्या स्थानिक मुली ज्या लहान लहान शाळेत आहेत त्यांच्या बाबतीत अशा काही घटना घडू नयेत याचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्याप्रमाणे सर्व पोलीस स्टेशननी त्याची जबाबदारी घेऊन आम्ही देखील सर्व नागरिकांनी देखील त्याची जबाबदारी घेऊन आपण आपलं कर्तव्य पालन करून जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत असं आपण सर्वांनी निर्धार करूया आणि त्या पद्धतीचं आम्ही आज या ठिकाणी साहेबांच्याकडं निवेदन देत आहोत.
आज या ठिकाणी आम्ही सर्वच नागरिक लोणंदचे पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. काल घडलेली बदलापूरची घटना असेल किंवा त्याच्यापूर्वी कोलकाताला झालेली घटना असेल, या दोन्ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अक्षरशः निर्घृण असं कृत्य हे घडलेलं आहे. लोणंद ही फार मोठं गाव आहे. आपल्या गावामध्ये 57 एक हॉस्पिटल आहेत. तिथं काम करणारे सर्व महिला आहेत, महिला कर्मचारी असतील. त्याचप्रमाणे लोणंद हे शिक्षणाचं माहेर आहे. लोणंदला मालोजीराजे कॉलेज असेल, शरदचंद्रजी पवार कॉलेज असेल, ITI असेल, प्राथमिक शाळा असतील, सेंट ॲन्स इंग्लिश मीडियम असेल, अशा वेगवेगळ्या विश्वज्योत इंटरनॅशनल असेल, ब्लू डायमंड असेल, अशा वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था आहेत. या सगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये स्थानिक असेल, आजूबाजूचे सर्व विद्यार्थी शिकायला येत असतात. काल घडलेली घटना आपण त्याचं जेवढं निषेध करू तेवढं कमी आहे. त्या घटना आपल्या इथं घडू नयेत याची दक्षता म्हणून आम्ही आज सर्वांनी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या गावामध्ये पोलीस फार कार्यरत आहेत. निर्भया पथक असेल, दीदी पथक असेल, त्याच्या माध्यमातून वेळोवेळी पोलीस स्टेशनचं सहकार्य असतं. पण याच्या पुढेही आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे, काटे साहेबांना, की आपण सर्वांना बोलवा, आम्हाला बोलवा, वाहन चालकांना बोलवा, शाळेच्या व्यवस्थापनाला बोलवा आणि सगळ्यांना सूचना द्या की अशा कुठं घटना घडल्या नाही पाहिजेत. लोणंदमध्ये आज तागायत अशी कुठली घटना घडली नाही, याच्या पुढे घडू नये यासाठी आम्ही सर्व नागरिक प्रशासनाच्या बरोबर आहे. साहेबांना आम्ही विनंती करतो की साहेब, आपण आम्हाला बोलवा, आपण याची जनजागृती करूया. आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना आम्ही सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, जिथं कुठं असा प्रकार घडत असेल तर कुणी गप्प बसू नका. आम्ही सर्वजण तुमच्या मदतीला खंबीर आहोत. पोलीस प्रशासन तर आहेच आहे. आम्ही सर्वजण गावामध्ये तुम्ही कधी या, चौकामध्ये कुणी येऊन अत्याचार कुठलाही झाला असेल, घडत असेल तर आमच्या निदर्शनास आणा. वेळेस त्याला आपण संपूया, बंद करूया. आम्ही हा निवेदन आमच्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांना देतो. साहेबांनी होकारार्थी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रशासनाचा आभार मानतो आणि आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे महाराष्ट्रात छोट्या मोठ्या घटना अशा अनैतिकतेने आणि अत्याचार घडणाऱ्या घडलेल्या आहेत. महाराष्ट्रात आता काल पुण्यात सुद्धा एक घटना घडलेली आहे, पण तिथं प्रयत्न झालेला आहे, तो वेळीच हाणून पाडण्यात आलेला आहे. माणसात आता कोणाच्यात नैतिकता राहिली नाही असं दिसतंय. दुसरी गोष्ट अशी की ह्या गोष्टींना आळा घालण्यासाठी सर्व नागरिकांनी आणि डिपार्टमेंटनी जागृत राहिलं पाहिजे. कुठं अत्याचार होईल तिथं लगेच पोलिसांना इन्व्हाइट केलं पाहिजे, किंवा जसं काय लक्षणं दिसली तरी तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन ह्या गोष्टी आणून पाडल्या पाहिजे. आणि ह्या गोष्टीला लोणंदमध्ये तर बिलकुल स्थान नाही आहे हे आम्हाला माहिती आहे, पण जनरली बाहेरची लोकं जर आली किंवा काय बाबा कामगार आहेत, हे ते कोणतरी नोकरीला लागलाय बाहेरचा, अशा प्रवृत्तीच्या असे लोक जर त्या प्रवृत्तीचे असतील तर त्यांच्यावरही वचक राहावा आणि अशा गोष्टी घडू नयेत म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.